I T act के हिसाब से एक आदमी को नौकरी लगाने की बात हुई थी, मलेशिया भेजा गया था और उसमें उस आदमी की चीटिंग हुई. उसके बेसिस पर हमारे यहाँ जो केस दाखिल हुआ वो दो हज़ार उन्नीस में चार्जशीट हुआ था और उस टाइम किरण गोसावी को अरेस्ट नहीं किया गया था और फरारी घोषित किया गया था. उसी केस में बाद में कुछ घटनाएं हुई और उसका फोटोग्राफ सोशल मीडिया में वायरल हुआ, तो मालूम चला हमारे यहाँ वो केस पेंडिंग है. तो उस हिसाब से उसके अरेस्ट करने के लिए हमने कई टीम बनाई और टीम बनाने के बाद कई टीम हमारी इधर उधर गई और आज सुबह तीन बजे करीब उसको हम लोगों ने पुणे के एक लॉज से अरेस्ट किया है, डिटेन किया है और अरेस्ट की प्रोसीजर कंप्लीट कर रहे हैं और आगे की कार्रवाई हम सुरू करेंगे.
पोलीस काही सुमोटो कारवाई करणार?
हे आता सांगता येत नाही. ते कोर्टातला आम्ही आमच्या केस आधी पाहू, त्याच्यानंतर बाकी सगळ्याच्या गोष्टी.
सर, चिन्मय देशमुख जर समोर आला नसता तर किरण गोसावी हा फरार आरोपी हे पुणे पोलिसांच्या लक्षात आलं असतं का?
म्हणजे
चिन्मय जर समोर आला नसता, चिन्मयने सांगितलं की फोटो पाहिल्यानंतर की हा गोसावी, त्यांनी मला फसवणूक केली, हा गुन्हा दाखल, हे पुणे
नाही, असं नाही. आपल्याकडे C C T C C T एसचे सिस्टम आहे, कुठे अरेस्ट झाला किंवा झाला तर आपल्याला कळणार होता असं. पण हे काय आहे की चिन्मय देशमुखने आपली मदत केली. ठीक.
नारकोटिक्स कंट्रोल ब्यूरो ने बताया था कि आप सरेंडर हो जाओ, उसके बाद वो फोन आया या आपस में उस पर?
नहीं, मेरी नारकोटिक्स कंट्रोल ब्यूरो से कोई बात नहीं हुई इस बारे में.
त्यांनी संपर्क साधला होता आपल्याशी सरेंडर होण्यासाठी?
नाही.
कुठल्या मिडलमॅन मार्फत काही
नाही.
चिन्मयने जे सांगितलंय त्यानुसार खूप सगळे गोष्टींमध्ये तो इन्व्हॉल्ड आहे आणि एक मोठ्या रॅकेटच्या स्वरूपामध्ये तो काम करतोय, म्हणजे मलेशियाला पाठवणं, तिथेही त्याची चिन्मय देशमुखनी जी काय माहिती दिली आहे तुम्हाला दिली, तर त्याबद्दल आपला तपास कसा असणार आहे?
ते सगळे जे काय जे काय त्यावेळीचे चार्जशीटमध्ये मुद्दे राहून गेले असेल, ह्याची कस्टडी नसल्यामुळे ते सगळे मुद्दे आपण तपासणार आहेत आणि ते ॲड करणार.
सर, किरण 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 गोसावीची अटक ही कम्प्लिटली पॉलिटिकली मोटिवेटेड दिसते. किरण गोसावीची अटक, दोन वर्ष आपण जो आरोपी अटक केला नाही तो अचानक एनसीबीनं त्याच्या विरोधातला पंच फुटल्यानंतर याला समोर यायला सांगितलं. कालपासून त्यांनी माध्यमांमध्ये बातम्या दिल्या की तो पुणे पोलिसांकडे सरेंडर होतोय आणि आपण सरप्रायझिंगली पहाटे त्याला अटक करतो. हा ही पूर्ण scene of sequence politically motivated आहे का?
नाही, बिलकुल पॉलिटिक्स नाही. आणि हे काय काय बरेच दिवसापासून म्हणतात सरेंडर केले, सरेंडर केले का? आणि who was believing his words that time? He surrender करणार आहे.
कुठे आपल्याशी संपर्क साधला नाही, मग फक्त माध्यमातून तो दावा करत होता की मी सरेंडर होणार आहे.
Sir,
Let me not comment त्यांनी माध्यमाला काय दावा केलेला आहे आणि आपल्याला त्यांनी संपर्क साधला नव्हता.
शेरबानो कुरेशीला तुम्ही अटक केली, त्याची सहकारी होती शेरबानो कुरेशी, आणि या कुरेशीने जर सांगितलं की त्यांनी तिला फसवलंय, तिने गुन्हा दाखल केला, तुम्ही त्या त्या गुन्ह्यात हे करणार का?
हे सगळे if and buts जेव्हा होईल तेव्हा आपण पाहू.
पण सर, याच्यामध्ये केंद्र आणि राज्य असा संघर्ष बघायला मिळतोय क्लिअर कट मध्ये, कारण एनसीबीने त्याला पंच केलं म्हणून पुणे महाराष्ट्र पोलीस जागा झालं म्हणून आपण अटक करतोय, असं काही आहे का?
नाही, बिलकुल नाही. आपल्याला जेव्हा कळला की एक आरोपी आहेत, आपल्याला पळून गेलेला आहे, आम्ही नाही अरेस्ट केले तर लोक म्हणतील की हे फोटो आला, व्हायरल झाला, सगळे पाहतायत आणि तुम्ही काय करत नाही.
सर, किरण गोसावीला अटक केल्यानंतर ताब्यात घेऊन त्याच्याजवळ काय काय होतं, आपण काय काय जप्त केलं?
नाही, आता तर प्रोसिजर सुरू आहेत. प्रोसिजर झाल्यानंतर आपण सगळे डिटेल्स तुम्हाला सांगू.
Is there any communication from the Maharashtra Home Department or the D G office with respect to Gosavi, what is to be done?
नहीं नहीं, we, uh, कहते हैं the investigating officer will take a call if we get, मतलब what is, मतलब इंस्ट्रक्शंस की कोई बात ही नहीं.
त्याच्या घरी किंवा ऑफिसेसवर यापूर्वी आपण पोलिसांनी काही छापा, पुणे पोलिसांनी काही सर्च वगैरे घेतलाय का?
action?
कारण आरोपी जरी फरार असला तरी त्याच्या घरचं माहिती होतं. काही सर्च वगैरे मध्ये काय मिळालं?
ठीक है, whatever is there, we have arrested in seven to eight days.
Sir, will you take action against the police station in charge at that time? For, uh,
नहीं, अभी that is premature to say.
Sir, दो साल से लखनऊ में रह रहा था ये जो?
नहीं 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 नहीं, मेरे को उतना नहीं, मैं कह रहा हूँ कि पिछले दस दिन में दस दिन में ये कहाँ कहाँ गया था. तो लास्ट टेन डेज में this is what we have got the locations.
Sir, Sherbano
आपल्याला नेमकं कुठनं तो लोकेट झाला? पर्टिक्युलरली लखनौ मध्ये झाला होता की नंतर पुन्हा इथं?
नाही, हे सगळे लोकेशन मी जे सांगितले तिथे तिथे होता. आपली टीम पण गेलेली आहेत, पण we were not able to track.
Sir, sir, कुरेशीनी काय माहिती दिली?
हं?
कुरेशीनी काय?